नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस विधानसभा 254 अनुसूचित जाती राखीव मतदारसंघाचे महायुतीचे भाजपचे अधिकृत उमेदवार, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आज शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी अकलूज येथे देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांसह हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपचे माळशिरस तालुका संयोजन प्रमुख तथा भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य व राष्ट्रवादीचे नेते अशोक गायकवाड बोलताना म्हणाले,
आज या ऐतिहासिक अकलूज नगरीमध्ये अकलाई देवी ग्रामदैवत अकलाई देवीच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि अकलूज शहरातील विजय चौकातील हिंदू आणि मुस्लिम श्रद्धास्थान राजे पीर साहेब बागेश्वर बाबांच्या चरणी विनम्र अभिवादन करून तसेच या महाराष्ट्र राज्याचा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र चरणी विनम्र आवेदन करतो. आज या विजय चौकामध्ये ऐतिहासिक सभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने व्यासपीठावरील आपल्या माळशिरस तालुक्याचे गोरगरिबांचे कैवारी आणि कामाचा माणूस आरोग्यदूत आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब व्यासपीठावर आगमन त्यांचं झालेलं आहे. तसेच माझ्याबरोबर माझे मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट राऊत साहेब आणि महायुतीचे सर्व मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याच माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष राहुलजी ढेरे साहेब, एकनाथजी शिवसेना गटाचे आदरणीय दीपकजी खंडागळे साहेब, माझे मित्र सोमनाथजी भोसले साहेब PRPचे राज्याचे अध्यक्ष आहेत, तसेच आमचे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादीचे प्रमुख निमंत्रक आणि सल्लागार सदस्य आदरणीय आमचे रामभाऊ पाटील साहेब आहेत आणि जमलेल्या सर्व माझ्या माळशिरस तालुक्याच्या पंचक्रोशीतील उपस्थित असलेल्या माझ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतल्या सर्व माझ्या आया बहिणी आणि महायुतीचे सर्व निष्ठावंत सैनिक आणि कार्यकर्ते, या ऐतिहासिक क्षणी या अकलूजच्या पंचक्रोशीमध्ये आदरणीय आपल्या भारत देशाचे कॅबिनेट मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब ते थोड्याच वेळात उपस्थित राहणार आहेत, आपल्या सभेला संबोधित करणार आहेत. या निमित्ताने आज रामभाऊ सातपुते 254 माळशिरस विधानसभा मतदारसंघातून खास करून त्यांना जी उमेदवारी दिली ती 2 महिन्यापूर्वीच मी सांगितलं होतं की आदरणीय रामभाऊंनाच उमेदवारी मिळणार आहे. आज प्रस्थापित पक्ष भाजप असो किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट असो किंवा एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेना गट असो आणि मित्र पक्षांच्या वतीने महायुतीतून आदरणीय भाऊंना उमेदवारी मिळालेली आहे. या सर्वांना उमेदवारी या माळशिरस तालुक्याच्या जनतेने मान्य करून सर्वांनी या महायुतीतल्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांनी एकच ध्यास घेतलेला आहे की फिर से रामभाऊ सातपुते आमदार म्हणून आपल्याला निवडून उद्याच्या 20 तारखेला मतदान करून त्यांना बहुमताने निवडून आणायचं आहे. हे फार मोठं आपलं प्रयत्न करून त्यांना आपल्याला विजयी करायचं आहे, एवढे या प्रसंगी मी सांगतो. आणि माळशिरस तालुक्यासाठी विकासाची गंगा आदरणीय भाऊंनी 1069 कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असो किंवा अहिल्याबाई होळकरांचं असो किंवा बाकीच्या महापुरुषांचं स्मारक असो, त्या सुद्धा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी जे महायुती सरकारनं फार मोठं योगदान दिलं आहे की शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलेलं आहे. आपल्या आया बहिणींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून 1500 रुपये प्रति महिना मिळत होते, ते आता या महायुतीच्या सरकारनं 2100 रुपये प्रतिमाह केलेला आहे. फार मोठी ही घोषणा आपल्या महायुतीच्या लाडक्या सरकारने केलेली आहे. या निमित्ताने या सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, महाराष्ट्र सरकारच्या सर्व मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्र्यांचं म्हणावं तेवढं कौतुक थोडंसं आहे. म्हणून एवढ्या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो, या आदरणीय भाऊंनी आज आरोग्यदूत म्हणून या माळशिरस तालुक्यामध्ये किती कुठलाही गरीब माणूस आला तर रामभाऊंनी त्याला सरळ हाताने मदत करून त्यांनी त्यातून त्या आजारातून बाहेर काढलेला आहे. त्यांचा पूर्ण आशीर्वाद भाऊंच्या पाठीशी आहे आणि पूर्ण माळशिरस तालुक्यातील आया बहिणी ज्या आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांचा आशीर्वाद, वयोवृद्धांचा आशीर्वाद, युवकांचे खंबीर पाठिंबा याच्या जोरावर उद्याच्या 20 तारखेला आमदार रामभाऊ सातपुते परत एकदा आपल्या या महायुतीतून निवडून येणार. या काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. या निमित्ताने मी या ठासून आणि ठोकपणे सांगू इच्छितो की भाऊ तुम्ही आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. हे महायुतीचं सरकार परत एकदा या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि सुवर्णमय अक्षराने हा ऐतिहासिक क्षण या माळशिरस तालुक्याची फिरसे त्या विजय चौकामध्ये विजयी मिरवणूक आणि विजयी जाहीर सभा या ठिकाणी या माळशिरस तालुक्याच्या वतीने मोठा सत्कार भाऊंचा आम्ही इथे करणार आहोत. त्या निमित्ताने एवढं सांगतो आणि राष्ट्रवादीचा पूर्ण सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार साहेबांच्या गटाच्या वतीनं, शिंदे साहेबांच्या गटाच्या वतीनं आणि भाजपचे सर्व पदाधिकारी तालुक्याच्या नित्य नियमाने पूर्ण आपली ताकद लावून तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात की रामभाऊंना फिरसे आपल्याला आमदार करायचं आहे. त्या निमित्ताने एवढीच युक्त सांगतो आणि विकास कामाच्या दृष्टिकोनातून जो विकास माळशिरस तालुका सर्वांगीण विकास केला आहे तो भविष्य काळात सुद्धा फार मोठ्या प्रमाणात विकास होईल एवढं मी सांगू इच्छितो. येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय रामभाऊ सातपुतेंच्या नावासमोरील कमळाचं जे बटन आहे त्या बटनावरती चिन्ह बटनावरती दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भीम, जय राष्ट्रवादी, जय महायुती.